येवल्यात गेल्या अनेक वर्षापासून पतसंस्थांकडे ठेवीदारांचे पैसे अडकले आहेत. अनेक वेळा चकरा मारूनही ठेवीदारांना आपले पैसे परत मिळत नाहीत. म्हणून ठेवीदारांनी तहसील कार्यालय, सहाय्यक निबंधक कार्यालय आदी ठिकाणी ठिय्या आंदोलन, उपोषण करूनही आश्वासनापलीकडे अद्याप काहीही मिळालेले नाही. आतापर्यंत अनेक ठेवीदारांचा मृत्यू झाला असून शासन, प्रशासक याबाबत कोणताही ठोस निर्णय घेण्यास तयार नाही. अखेर कंटाळून ठेवीदारांनी लोकसभा निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार भारती पवार यांच्यासह संबंधितांना मेल आणि पोस्टाद्वारे पाठवण्यात आले आहे. याबाबतची अधिक माहिती ठेवीदारांनी मी नाशिककरशी बोलताना दिली.
च्या विरोधामध्ये आम्ही सर्व ठेवीदार व इथं जमलेले सगळे काही वयस्कर माणसं आणि सगळे कष्ट करून त्या जनता नागरीमध्ये जे एक एक रुपया गोळा करून टाकलेले असे आमचे सगळेच ठेवीदार यांना अद्यापपर्यंत 4 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. आणि DDR मुलांनी साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला 8 दिवसामध्ये तुम्हाला दप्तर उपलब्ध करून देऊ. आणि इथले सुरेश कासार साहेब यांना देखील त्यांनी सांगितलं 8 दिवसामध्ये यांना दप्तर मिळून यांच्या कारवाईला सुरुवात करा. तीन महिने झाले, 3 महिन्यामधून पर्यंत अद्यापपर्यंत यांच्याकडून साधं दप्तर देखील आणता आलं नाही. तर आम्हाला दिसून येतं एका पुढं काय वाढून ठेवलेलं आहे. आमच्या पैशाचा विचार शासन करत नाही, कोणत्याही प्रकारचा अधिकारी करत नाही आहे, प्रशासन करत नाही आहे. आमचे पैसे मिळणार कसे? आणि एवढे प्रशासन व हे सहकारी जे आहेत हे झोपलेले आहेत का? हे गोरगरिबांना न्याय कधी मिळेल? आमचे पैसे लवकरात लवकर मिळावे. आमच्या ठेवीदारांमधले हे 8 ते 10 ठेवीदार मृत्युमुखी पडलेले, हे वारंवार लढून कोणी अटॅक नाही केलं, कोणी त्यांना उपचार करताना पैसे मिळाले नाही, धसक्याने मेले, असे आमचे ठेवीदार एक एक कमी होत आहे. तर शासनाला व या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, आमच्या पैशाचा विचार करून व ह्या गोरगरीब जनतेचा लवकरात लवकर पैसा उपलब्ध करून द्यावा ही नम्र विनंती. जर आम्हाला ह्या 2 महिन्यामध्ये पैशाचा जर विचार केला गेला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. तीव्र आंदोलन केल्यानंतर या लोकसभेवर आम्ही मतदानावर, विधानसभेवर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. आणि ही सगळे काही प्रशासन झोपलेलं आहे, गेंड्याचे कातड्याचे, यांना किती हलवलं जागा होत नाही. आम्ही सगळ्यांना बजावून सांगू आणि आमच्या कष्टाचे पैसे आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
अनेक वेळा तहसील कार्यालयासमोर आंदोलन आणि मोर्चा करून, उपोषण करून आमचे पैसे आम्हाला भेटत नाही, आमच्या कष्टाचे पैसे आम्हाला भेटत नाही आहे. माझ्या सासऱ्यां हॉस्पिटलमध्ये असताना वेळोवेळी जाऊन पैशांची मागणी करूनही पैसे आम्हाला दिले गेले नाही. ते उपचारापासून वंचित राहिले, त्यामुळे ते आज घरात एका जागेवर पडून आहे. आम्हाला आमचे पैसे भेटलेच पाहिजे, नाहीतर या लोकसभा आणि विधानसभा यासाठी आम्ही मतदान कोणीच करणार नाही. या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकू. मतदान कोणीच करायचेच नाही आपल्याला आपल्या कष्टाचे पैसे भेटल्याशिवाय.
ज्येष्ठ नागरिक जनता नागरिक सहकारी पतसंस्थेत 4.5 लाख 4 वर्षापूर्वी लटकलेले. आत्तापर्यंत माझ्या मुलाचं SMBTला एन्जिओप्लास्टीग्राफी व एन्जिओप्लास्टीचं ऑपरेशन झालं, त्याच्यासाठी 5 लाख रुपये खर्च आला. माझ्या स्वतःचं पोटाचं ऑपरेशन झालं, त्याच्यासाठी 3 लाख रुपये लागले. मला अनिल सोनवणे, संतोष मोरे आणि माणिक परदेशी यांनी संकटकाळी खूप मदत केली, परंतु ठाकरेला काय दया आली नाही. हरामखोर ठाकरेला मदत अजिबात दया आली नाही. त्याला 100 वेळा भेटून बी उपयोग झाला नाही. शेवटी काही काही आमच्या ज्येष्ठ नागरिक बिचारे काही काही पैशाचा पाठपुरावा पुरावा करून संपले, आयुष्यातून निघून गेले बिचारे.
अटक झाली पाहिजे.
आणि ठाकरेला आम्ही या गोष्टीचा विचार करून आम्ही सर्व 60,000 4 पतसंस्थेचे 60,000 कर्मचारी, ज्येष्ठ सभासद लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. आमच्या पैशाचा पाठपुरावा नाही झाला तर आम्ही बहिष्कार टाकणार.
संतोष बटाव, मी नाशिककर न्यूज, येवला.